नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज आपण मटार बटाटा रस्सा भाजी कशी करायची याची recipe पाहणार आहोत. चला तर मग आजच्या recipe ची सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे इथे घेतली आहे आणि एका पिलरच्या साहाय्याने ह्या बटाट्याचे साल काढून घेत आहे. अगदी चांगल्या पद्धतीने साल काढून घेतल्यानंतरनं आता आपण याचे चौकोनी थोडेसे मोठे काप करून घेणार आहोत. बटाट्याचे काप करून घेतल्यानंतरनं एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्या आणि त्यामध्ये हे काप घालून टाका. असे केल्याने बटाट्याचे काप काळे पडणार नाहीत, त्यामुळे इथे बटाट्याच्या कापांना पाण्यात घालून ठेवा. आता मी इथे दोन टोमॅटो घेतले आहे आणि हे सुद्धा कापून घेत आहे. टोमॅटोचे काप मोठे मोठे कापून घेतल्यानंतरनं मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे आणि याच मिक्सरच्या भांड्यात साधारणतः एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, साधारणतः एक इंच इतकं आलं, तीन हिरवी मिरची कट करून यात घातली आहे. शेवटी साधारणतः मूठभर एवढी हिरवीगार कोथिंबीर घालून याचं एक पेस्ट आपण इथे करून घेणार आहोत. त्यानंतरनं मी इथे कढई घेतला आहे आणि या कढईमध्ये एक मोठा चमचा इतकं तेल घालत आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतरनं मी इथे दोन लहान चमचे जिरे यात घातले आहे. जिरे चांगल्या पद्धतीनं फुलल्यानंतरनं आपण इथे बारीक कट केलेलं कांदा घालणार आहोत. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतली आहे आणि हे चांगल्या पद्धतीने या तेलामध्ये परतून घेत आहे. गॅसेचा आच मध्यमवर ठेवून आपल्याला हे कांदा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. साधारणतः एक तीन ते चार मिनिटे कांदा परतून घेतल्यानंतरनं मी इथे काही मसाले ॲड करत आहे. मसाल्यांमध्ये मी इथे एक चमचा हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, दोन चमचे धने पावडर, चवीनुसार मीठ ॲड करून हे मसाले तेलामध्ये चांगल्या पद्धतीनं परतून घेत आहे. साधारणतः आपल्याला एक मिनिटासाठी हे मसाले तेलामध्ये चांगल्या पद्धतीनं परतून घ्यायचे आहेत. आणि या स्टेजला मी इथे जे पेस्ट आपण सुरुवातीला करून ठेवलं होतं ते मी इथे ॲड करत आहे. चला आता हे सुद्धा आपण तेलामध्ये चांगल्या पद्धतीने एक ते दोन मिनिटासाठी परतून घेऊयात. साधारणतः दोन मिनिटे तेलामध्ये पेस्ट परतून घेतल्यानंतरनं मी इथे एक चमचा तुपाचा वापर इथे केली आहे. तुपाने भाजीला चांगला टेस्ट येतो, त्यामुळे मी इथे याचा वापर केली आहे. पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता.
चला तूप घातल्यावर एकदा चांगल्या पद्धतीनं परतून घेऊयात आणि त्यानंतरनं आपण कट करून ठेवलेले बटाटे यात ॲड करूयात. बटाटे ॲड केल्यानंतरनं लगेचच मी इथे एक वाटी इतकं मटार यात ॲड केली आहे. आता हे दोन्ही आपण तेलामध्ये चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घेऊयात, परतून घेऊयात. बटाटे आणि मटार चांगल्या पद्धतीनं परतून घेतल्यानंतरनं यावर एक ताट झाका आणि साधारणतः एक तीन ते चार मिनिटांसाठी वाफेवर याला उकडवून घ्या. आणि साधारणतः एक तीन मिनिटांनंतरनं मी इथे दीड ग्लास इतकं पाणी या भाजीमध्ये ॲड करत आहे. पाणी ॲड केल्यानंतरनं परत याच्यावर एक ताट झाकून टाका आणि आता हे भाजी आपल्याला साधारणतः एक सात ते आठ मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे साधारणतः आठ मिनिटांनंतरनं मी या भाजीमधला एक बटाट्याचं काप काढली आहे आणि हे चांगल्या पद्धतीनं शिजलं आहे का नाही हे पाहत आहे. जर हे चांगल्या पद्धतीनं मऊ झालं असेल तर इथे तुम्ही गॅस बंद करून टाका. गॅस बंद केल्यानंतरनं इथे मी साधारणतः एक चमचा साखरेचा वापर या भाजीमध्ये करत आहे. याने भाजीला एक चांगला टेस्ट येतो. तुम्ही इथे साखरेचा वापर करू शकता किंवा गुळाचा पावडरसुद्धा यात ॲड करू शकता. मंडळी, इथे मटार बटाटा रस्सा भाजी तयार आहे आणि तुम्ही या भाजीची ग्रेव्ही जरा चेक करा. हे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं ग्रेव्ही इथे झाली आहे. अगदी मस्त असं भाजी इथं आपलं तयार झालं आहे. तुम्ही सुद्धा ही recipe एकदा करून पहा. ही भाजी पुरीसोबत, चपातीसोबत किंवा साधं भातासोबत सुद्धा खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा ही भाजी एकदा ट्राय करून पहा. मंडळी, माझी ही recipe कशी वाटली हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.